नंदुरबार जिल्ह्यात जीबीएसचे रुग्ण आढळल्याने जिल्हा प्रशासन सतर्क झाला. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतच्या पाण्याची नमुने तपासणीसाठी पाठवले जाणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली. जीबीएसच्या रुग्णांमध्ये वाढ होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेतली जात आहे. अचानक रुग्ण वाढल्यास यासाठी वीस बेडच्या आयसीयू तयार करण्यात आले आहेत. सध्या नंदुरबार जिल्ह्यात एक रुग्ण असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
अ, मॅम, आपल्याकडे जीबीएसचे काही रुग्ण आढळलेले आहेत, त्यांची परिस्थिती किती अ, कशी आहे आणि एकूण किती रुग्ण आढळून आलेले आहेत आणि काय काय व्यवस्था केली जाते?
अ, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अ, दोन पेशंट्स आता ॲडमिटेड आहे अ, आणि एक पेशंट जे आहे ते व्हेंटिलेटरवर आहे आणि त्यांना क्वाड्रिपॅरेसिस झालं तर थोडी अ, गंभीर आहे सिच्युएशन त्यांची. अ, अजून एक पेशंट काल ॲडमिट झाले. दोन्ही पेशंट स्टेबल आहे, आता व्हेंटिलेटरवर आहे. अ, त्यांचं आता ते जी बी एस सस्पेक्ट्स आहेत, आता कन्फर्मेशन नाही झालंय, पण त्यांचं नर्व कंडक्शन स्टडी करून अ, उद्यापर्यंत आम्हाला कन्फर्मेशन मिळेल की तो अ, नक्की जी बी एस आहे की नाही. आणि त्यांचा बॅकवर्ड लिंकेज करून ते कोणते गावामध्ये आहे, तर त्यामध्ये पण अ, त्या गावांमध्ये एक प्रिव्हेंटिव्ह स्ट्रॅटेजी म्हणून अ, पाण्याची तपासणी प्लस क्लोरिनेशनची इन्स्ट्रक्शन दिली आहे ऑलरेडी. आणि अ, त्या अनुषंगाने बाकी सगळी ग्रामपंचायतमध्ये क्लोरिनेशनसाठी इन्स्ट्रक्शन इश्यू करण्यात येत आहोत. एस ओ पी एक आठवड्यापूर्वी सगळे कार्यालयामध्ये अ, पोहोचवण्यात आली आहे. आपल्या आर एच आणि एस डी एच मध्ये पण अ, जे वॉटर सॅम्पल्स आहे अ, त्यांना एस आय मार्फत डी एच ओ ऑफिसमध्ये अ, घेण्यात येत आहोत त्यांची पाण्याची तपासणीसाठी. आणि आता टर्शरी केसेससाठी I C U उपलब्ध आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. वीस व्हेंटिलेटर आणि चार पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स पण आम-, आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि सगळी यंत्रणा अ, ज्यांना अपडेटेड एस ओ पीज माहिती आहे आणि अ, ते सगळे रेडी आहे विथ कॅपॅसिटी बिल्डिंग की त्यांना पेशंट्स हाताळता येईल.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.